राम राम शेतकरी मंडळींनो, आपण बघत आहात आमचा जो आंब्यांचा आपण केलेला बाग आहे. पैठण तालुका, जिल्हा औरंगाबाद येथे आपली ही 550 आंब्यांची बाग असून यामध्ये केशर आंब्यांची आपण जून 2020मध्ये लागवड केलेली आहे. आपण बघत आहात त्याप्रमाणे आंतरपीक म्हणून आपण इथे तूर हे पीक घेतलेले होते. तर या पद्धतीनं आता 31 डिसेंबर 2020 रोजी आज अशा पद्धतीनं आंब्यांची वाढ चांगल्या पद्धतीने झालेली दिसते. इथे मी इथे फुटपट्टी लावलेली आहे. आपण बघू शकता की साधारणपणे आता आज रोजी आंब्यांची वाढ योग्य रीतीने होत असून अशा पद्धतीने 5.5 फूट आपण बघू शकता की आंब्यांची हाईट झालेली आहे. आणि या पद्धतीने मी ही फुटपट्टी लावून आपल्याला दाखवतो आहे की जवळपास 5.5 फुटांचा हा आंबा आपला झालेला आहे. तर या पद्धतीने योग्य पद्धतीने आंब्यांची वाढ होत आहे आणि तुरीची पण आता इथे सोंगणी स्वरूपात अशा पद्धतीने इथे आपण हे लावलेले आहेत. यानंतर या तुरी बाहेर काढल्या जातील आणि अशा पद्धतीनं आंब्यांची ही आपली बाग आपण बघू शकता की योग्य पद्धतीने विकसित होत आहे. धन्यवाद.